त्यांना चलवते साहेबांशी पण बोललो.
34 हे जे 34 आणि जो ममदाबाद आणि कडगाव किंवा वराड आणि कडगाव या दोघांचा विषय
आता स्पेसिफिक विनंती अशी आहे, फक्त आता ममुराबाद आणि कडगाव घेऊन आलोय, ऐका ना, प्रायोरिटी बेसवर ममुराबाद आणि कडगाव आणलेले म्हणजे याचाच विषय मार्गी नका लावू.
नाही नाही नाही, प्रायोरिटी बेसिस. नाही नाही नाही.
यांच्याकडे जिल्ह्याचा आहे, तुमच्याकडे तालुक्याचा विषय आहे. तालुक्यात आता आसोदा पण आहे, तालुक्यात आता भादली पण आहे, म्हसावद पण आहे. जे जे आपल्या तालुक्यातले विषय असतील हे 100% मार्गी लागले पाहिजे. नाही तर काय होईल, वराड आणि कडगाव झालं आणि पुन्हा दुसऱ्या विषयाला यावं लागेल, असं व्हायला कामा नको.
आपण सगळ्याच्या सगळ्या आता जवळपास नवीन जे रजिस्ट्रेशन आहे ना, नवीन रजिस्ट्रेशनचे आपण 1400 पैकी जवळपास 1100 अर्ज मार्गी लावले.
100%. हा, आता इथं आता समजा हा मऊ जळगाव खुर्दाचा आहे, हा बाहेर नाही घालतो कोण अडचण आहे, खुर्दाचा आहे, हा बाहेर नाही घालतो कोण अडचण आहे, खुर्दाचा आहे, हा बाहेर नाही घालतो कोण अडचण आहे.
दोनच गावांचा विषय घेऊन आले.
तुमच्या सोबत इथं बसून माझ्या गाव कसं काय घेतलं तुम्ही?
माझ्या गावचं नाव घ्या तुम्ही त्याच्यात 3 तारखेपर्यंत द्या.
तुम्ही काय होईल माहिती आहे का,
कसं काय करता तुम्ही?
आताच द्या.
तुम्ही काम करताना एक क्यूर खोली दोन दोन गावांवरती लक्ष राहील तुमचं आता.
नाही, माझ्या गाव आहे.
दोनच गावांवर तुम्ही लक्ष केअरफुली दोन गावांवर द्या.
ते काय म्हणताय मग?
आता आपण सांगू हे सगळ्या तालुक्यात सगळ्या गावांचं नाव लिहा.
म्हणजे काय आता तो पदाधिकारी आमचा तो आम्हाला आमच्यावर सुटेल ना.
मग बाकीच्या कार्यकर्त्यांचा येण्याचं काय महत्व? मग सगळे प्रत्येक गावाच्या अलग अलग आहे ना तालुक्यातून.
ते जळगाव खुर्दाचं ते नाव लिहा. सगळ्या तालुक्यात लिहा तुम्ही.
तुम्ही घेत असले तर घ्या, नाही तर मी उद्या पुऱ्या जळगाव जिल्ह्याचे पदाधिकारी बोलवून घेतो. उद्या बैठकच आहे आमची.
कलेक्टर साहेबांकडे आता.
दोन गावांसाठी नको करा तुम्ही, गावांचा उल्लेखच नको करा.
प्रायोरिटी जी आहे ना ती.
म्हणजे जळगाव तालुक्यामध्ये आणि जळगाव जिल्ह्यामध्ये असे अनेक गावं आहेत की ज्या गावांमध्ये ऑनलाईन पोर्टलमध्ये काही अडचणी आलेल्या आहेत. जसं की आमचं जळगाव तालुक्यातील वराळ गाव आहे, त्या वराळ गावातील PM Kisan योजनेचे जे पात्र शेतकरी आहेत त्यांचं वडनगरी झालेलं आहे. तसं आमचं जळगाव तालुक्यातील मौजे कडगाव म्हणून एक गाव आहे, त्या कडगावच्या ऐवजी ममुराबाद झालेलं आहे आणि त्यामुळे गेल्या वर्षभरापासून 1.5 वर्षापासून त्या शेतकऱ्यांना PM Kisan योजनेचा लाभ होत नाही. महाराष्ट्रातून खऱ्या अर्थाने संकटमोचक आमचे नेते माननीय नामदार गिरीश भाऊ यांनी आम्हाला रात्री फोनवरून सूचना केल्या की ज्या ज्या शेतकऱ्यांच्या PM किसानच्या संदर्भात अडचणी असतील त्या तालुका कृषी अधिकारी, जिल्हा कृषी अधीक्षक यांच्या भेटी घेऊन तात्काळ मार्गी लावाव्यात. त्यानिमित्ताने आम्ही संभाजी ठाकूर साहेब असतील, जॉईंट कमिशनर आदरणीय चलोदे साहेब असतील यांच्याशी संपर्क केला. माननीय नामदार गिरीश भाऊंनी त्यांच्याशी संपर्क केला आणि तो संपर्क करून या शेतकऱ्यांचा जो विषय हा आता त्यांनी लेखी स्वरूपामध्ये 20 तारखेच्या आत हा विषय मार्गी लावावा आणि आम्ही लावू या पद्धतीचं पत्र आमच्या सर्व जळगाव तालुक्याच्या भाजप पदाधिकाऱ्यांच्या साक्षीने या ठिकाणी आम्हाला दिलेलं आहे. साधारणतः आता वराडमध्ये 80 शेतकरी आहेत हो, आणि साधारणतः कडगाव या गावातील
जिल्ह्यातले.
42.
साधारणतः 42 शेतकरी आणि जिल्ह्यामध्ये आकडा हजारोने आहे. त्यामध्ये आता चोपडा तालुक्याची माहिती घेतली तर चोपडा तालुक्यामध्ये पंचक असेल, लोणी असेल, लासूरा असेल, आडगाव असेल, धानोरा असेल, आडावद असेल, असे अनेक गावांची आम्ही माहिती घेतली तेव्हा लक्षात आलं. आणि हा विषय येणाऱ्या काळामध्ये माननीय नामदार गिरीश भाऊंच्या सूचनेनुसार आम्ही जिल्हा कृषी अधीक्षकांच्या जॉईंट कमिशनरची भेट घेऊन सुद्धा मार्गी लावणार.